Dharmveer दोन हा चित्रपट जो आहे थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे आणि हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर भलेही हा चित्रपटाने कमाई जी आहे खूप चांगली करून दाखवलेली आहे मी असं म्हणेल, परंतु तरीही जेव्हा चित्रपट रिलीज झाला त्यानंतर वेगवेगळे इन्फ्लुएन्सर असतील किंवा रिस्पॉन्स जे आहे खरं जर पाहायला गेला प्रेक्षकांकडून तर मिक्स प्रकारचा आहे. मलाही खूप साऱ्या चित्रपट विरोधी कमेंट्स ज्या आल्या किंवा खूप जणांनी चांगल्याही कमेंट्स केल्या, परंतु जास्त तरी मला विरोधीच कमेंट होत्या चित्रपटाबाबत की चित्रपट बिनकामी काढण्यात आलेला आहे, एकनाथ शिंदे सरकारला प्रमोट करण्यासाठी हा चित्रपट जो आहे काढण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता मी मला तरी तेवढा टाईम भेटला नाही की हा चित्रपट बघावा म्हणून, आणखी मी बघितला नाही, परंतु यूट्यूबवरती स्क्रोल करतानाच मला एक व्हिडिओ रेकमेंड झाला होता बघा, ज्यामध्ये धर्मवीर टू मूवी जो आहे त्यांनी जवळपास अर्धा तरी अपलोड केला होता आणि थोडेफार सीन्स त्यामध्ये मी पूर्ण बघितला नाही तेवढा टाईम नसल्यामुळे, परंतु थोडेफार सीन्स बघितल्यानंतर मला एक गोष्ट समजून आली की चित्रपट जो आहे त्यांनी दाखवलेला आहे त्यामध्ये असं वाटतं त्यांच्याजवळ गोष्टी ज्या आहेत ना ते दाखवायला थोड्याफार कमी होत्या, त्यामुळे त्यांनी गोष्टी ज्या आहेत आनंद दिघे साहेबांच्या फ्लॅशबॅकमध्ये जास्त दाखवलेल्या आहेत. मी काय म्हणत नाही की आनंद दिघे साहेबांचं वर्चस्व कमी होतं का ते असं मी कोणतीच गोष्ट म्हणत नाही. मी स्वतः त्यांचा रिस्पेक्ट करतो, त्यांना स्वतः मान देतो आणि स्वतः मला अभिमान आहे की ते महाराष्ट्रातील आहेत म्हणून. परंतु चित्रपटामध्ये ज्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्या अशा सर्व काही फ्लॅशबॅकमध्ये दाखवतात, म्हणजे की सध्या एकनाथ शिंदे साहेब जे आहेत त्यांची त्यांच्यासमोर वेगवेगळे इन्सिडेंट इन्सिडेंट घडतात आणि त्यानंतर प्रत्येक गोष्ट जी आहे की आनंद दिघे साहेबांशी जे आहे मागे जोडल्या जाते असं दाखवण्यात येतं. जवळपास जेवढा आनंद दिघे साहेबांना प्रेफरन्स दिला आहे तेवढाच एकनाथ शिंदे साहेबांना प्रेफरन्स दिलेला आहे असं चित्रपटामध्ये ते दिसून येतं. खरं तर हा चित्रपट आनंद दिघे साहेबांवरती होता, त्यामुळेच पहिला पार्ट जो होता त्याला प्रेक्षकांनी खूप जास्त प्रतिसाद प्रतिसाद जे आहे ते दिला होता. याही प्र पार्टला प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद भेट भेटत आहे, परंतु ते माझं पर्सनल मत आहे बघा, जे की मी थोडाफार सीन्स बघितले त्यावरून तुम्हाला मी सांगत आहे. तर तुम्ही तुमचे मत मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की खरंच हा मूवी तुम्हाला एक तर खरंच बनवायची गरज होती का, एक प्रोपगंडा मूवी म्हणून बनवलेला आहे. Thank you.